हा आजचा जो व्हॅलेंटाईन्स डेचा प्रोग्राम आहे तो मला असं वाटतं पार्टनरपेक्षा जास्त आपल्या ग्रुपमधल्या मैत्रीतल्या प्रेमासाठी जास्त आहे. त्यामुळं हा आपण सगळ्यांनी करणं अपेक्षित होतंच. सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.
निमित्त काहीही असो, भेटायचं आणि खूप हसायचं हे कधी चुकलं नाहीये. अशाच काल संध्याकाळच्या या काही रॉ क्लिप्स.
बिल्लू पासून सुरू करूयात. बिल्व, सगळ्यांना दाखवा काय आहे तुझ्यासाठी.
ये
द्यायचं आणि
ए रडू नको, ए ठीक आहे रे.
हैप्पी वैलेंटाइंस डे. मुझे तेरा साथ जिंदगी भर नहीं चाहिए, बल्कि जब तक तू साथ है तब तक जिंदगी चाहिए. सही था, सही था, लिटरली.
काय माझ्यासाठी पण surprise.
Wow, ring, diamond ring.
नहीं, साथ में ही लेने गए थे ना.
नहीं नहीं, मैंने लिया. No inputs, no inputs, nothing.
No input.
खतरनाक.
कैसा है बता.
तर ही पहिली ॲक्टिव्हिटी होती की पार्टनर्सनी एकमेकांना गिफ्ट द्यायचं आणि गिफ्टसोबत एक छोटंसं पत्र द्यायचं. आपण प्रत्येक वेळी भावना व्यक्त नाही करत, पण मला असं वाटतं की कधी-कधी त्या व्यक्त करणं खरंच खूप गरजेचं असतं.
आम्ही एकत्र घेतलेले.
अरे साथ में लिए हुआ है भाई.
आम्ही पण तेच केलंय.
ए नाही.
नाही नाही, आम्ही नाही केलं. ऐका ऐका.
काहीतरी सुचलं म्हणून थोडंसं लिहिलं. आयुष्यातले प्रत्येक क्षण तुझ्यासोबत जगू दे, तुला माझी, मला तुझी अशीच साथ मिळू दे.
लगते हैं ये धरती, ये रहना और तुम.
गिफ्ट ओपन कर आणि मग ते वाच. मला माहिती आहे काय ते.
खतरनाक.
असं गिफ्ट पाहिजे. तू पण मेसेज टाकला होता ना.
वाव, सगळ्यांनी कार्ड बीड आणले यार, आम्ही तसलं काहीच नाही केलं.
The one who protects me, loves me and cares for me. The one who makes me feel Our journey from being friends to life partners. ते गाणं असं आहे, दिल को तुमसे प्यार हुआ, पहली बार हुआ, तुमसे प्यार हुआ.
सगळ्यात छोटं गिफ्ट.
गरजेचं आहे.
Butter butter.
डेकून मारायचा खडू आहे.
धुरण मारायचं म्हणलं असतं तर चाललं असतं.
तसाच येतो ना तो. काय त्याला नाव आहे? लक्ष्मण रेषा.
लक्ष्मण रेषा.
वाव, माझ्या आवडती शेड ब्लश मध्ये.
हा, छान. तूच निवडून घेतली.
अवीनं माझ्यासाठी इंग्लिशमध्ये कविता लिहिली होती, पण इथं बॅकग्राऊंड नॉईजमुळे अजिबातच ऐकू येत नाहीये. मी आत्ता वाचून दाखवते. You are my Valentine असं कवितेचं नाव होतं. Tough situation in life or maybe downfall, you know I am not worried about it at all. I can rise again and it's going to be fine because you are my lovely Valentine. I am here and doing more than good. It's not the sheer luck or just touch wood. All happiness and joy is purely mine because you are my pretty Valentine. Be it sad day or be it nervous night, I know we can deal and give a nice fight. When it will all end, we are gonna shine because you are my sweet Valentine. Many are complaining and locked inside home, just thinking, planning, or texting over phone. We all are here happily enjoying good time because you are my darling Valentine, because you are my lovely Valentine. हे मला खरंच अनपेक्षित होतं. म्हणजे मॅक वगैरे दुरुस्त करतो तो इथपर्यंत ठीक आहे, पण इंग्लिश कविता ती पण इतकी मोठी आणि माझ्यासाठी तो करेल असं कधीच वाटलं नव्हतं. भारी सरप्राईज दिलं त्यानं.
आणि हे आवीसाठी.
सरप्राईज. क्लिअरन्स मधला आहे का?
आणि हे मी आवीसाठी लिहिलेलं पत्र. डिअर पार्टनर, मी होते म्हणून टिकले असं मी कधीच म्हणणार नाही, कारण मला माहिती आहे माझ्या जागी कुणीही असती तरी टिकलीच असती आणि तेवढीच खुश राहिली असती जशी मी आत्ता आहे. पण बरं झालं बाबा तू मलाच मिळालास, नाहीतर अशक्य ते शक्य करून मला भावाच्या लग्नाला पोहोचवणारा, कारपासून ते मॅकपर्यंत काहीही दुरुस्त करू शकणारा, बागकामापासून ते प्लंबिंगपर्यंत कशाचीही आवड जपणारा आणि स्वयंपाकापासून ते ऑफिसच्या कामापर्यंत सगळ्यात हुशार असणारा नवरा मी कुठं शोधला असता सांग. फॉर्मॅलिटी म्हणून नाही, पण खरंच तुझ्यासोबतच्या प्रत्येक चांगल्या क्षणासाठी मी नेहमी कृतज्ञ असेन आणि आयुष्यात घेतलेला सगळ्यात चांगला निर्णय म्हणून तुझ्याकडं बोट दाखवेन. लव्ह you Avnu, तुझीच गौराई. सगळ्यांनीच आपापल्या जोडीदारासाठी खूप प्रामाणिक भावना व्यक्त केल्या होत्या. आता जेवणाची वेळ. जेवणासाठी आम्ही व्हेज बिर्याणी मागवली होती आणि ती खाऊन झाल्यावर अजून गेम्स बाकी आहेत. पुढचा खेळ असा होता की कॉर्डिनेटर जो शब्द सांगेल तो ऐकल्यावर जे सुचेल ते दोघांनी एकदम उच्चारायचं. ज्या जोडीची जास्तीत जास्त उत्तरं सेम येणार ती जोडी जिंकली.
हीरोइन.
काय म्हणले वहिनी?
फूड.
बिर्याणी.
रेकॉर्डिंग नाही केलं, पण आवीची आणि माझी 5 पैकी 3 उत्तरं बरोबर आली. आम्ही जिंकलो.
2, 1.
एकमेकांकडे बघायचं, वर नाही बघायचं.
3, 2, 1.
भांडी नव्हती घातली, थांबा. 2, 1.
या खेळात सुद्धा सगळ्यांना खूप मजा आली. मला असं वाटतं की सहवासानं प्रेम वाढतं, त्यामुळे निमित्त असो नसो मित्रमैत्रिणींच्या ग्रुपनं असं भेटत राहिलं पाहिजे. आणि हे असे छोटे-छोटे खेळ खेळायला काही फार पैसा लागत नाही, फार वस्तू लागत नाही, पण गंमत इतकी येते ना की बस. आणि मित्रमैत्रिणींना तर गप्पांना विषयसुद्धा लागत नाहीत. आपण फोनवर एकमेकांशी बोलतोच, मेसेजेस करतो, पण प्रत्यक्ष भेटल्यावर गप्पांची जी मैफिल रंगते ना, ती अजिबात संपवावीशी वाटत नाही. म्हणूनच मैत्रीतलं हे प्रेम टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी असंच भेटत राहिलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये मुलांच्या आवाजाचा, बॅकग्राऊंड नॉईजचा खूप त्रास झाला असेल कानांना, तर सॉरी, पण तो आवाज टाळता न येणारा होता. सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. बाय.